सध्या उन्हाळा वाढत चाललाय आणि या वाढत्या उन्हामुळे आपल्या जनावरांच्या शरीरावरती किंवा आपल्या गोठ्यावरती अनेक समस्यांचा सामना आपल्याला करावा लागत आहे. तर या समस्या कोणत्या आणि त्यावरती उपाययोजना म्हणून आपण काय केलं पाहिजे त्या या संदर्भात आज आपण माहिती जाणून घेणार आहोत. आपल्या जनावरांच्या गोठ्यावरती काय समस्या निर्माण होतात, या उन्हाच्या स्रावामुळे काय समस्या निर्माण होतात याची संपूर्ण माहिती आपण देत आहोत. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जनावराला होणारा उष्माघात, त्वचेचे आजार, जनावराला लागणारी हगवण यासारखी समस्या आपल्याला आपल्या गोठ्यामध्ये दिसून येतात. त्याच त्याचमुळे जनावराचे दुधाचे प्रमाण घसरते आणि यामुळे आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये आपल्याला जास्त तोटा दिसून येतो. तर हा झालेला तोटा भरून काढण्यासाठी किंवा उन्हापासून जनावरांचं संरक्षण करण्यासाठी आपल्याला काहीतरी उपाययोजना करणं खूप गरजेचं आहे. नाहीतर आपल्या जनावरांचं दूध तर कमी होईल, त्याचसोबत जनावरांच्या शरीरामध्ये अशक्तपणा निर्माण होईल, जनावराला डिहायड्रेशनचा त्रास म्हणजे पाण्याच्या कमतरतेमुळे शरीरामध्ये डिहायड्रेशनचा त्रास सुरू होईल. तर याच्यापासून आपल्याला जनावरांचं संरक्षण करायचं आहे. तर कर याच्यासाठी उपाययोजना काय कराव्या? जर आपलं शेड पत्र्याचं असेल तर त्या पत्र्यावरती झाडपाला किंवा नारळाच्या ढाप्या वगैरे टाकून त्याच्यावरती सतत पाण्याचा फवारा करत राहणे किंवा आपलं जे बट्यारचं पोतं असतं, सुती पोतं असतं, ते जनावरांच्या शरीरावरती टाकून त्याच्यावरती पाणी मारावं, जेणेकरून जनावराला गारवा तयार होईल आणि डिहायड्रेशनचा त्रास कमी होऊन जाईल. जो जनावराला सध्या त्रास होतो तो कमीत कमी कसा करता येईल किंवा त्यावरती प्रॉपर उपाययोजना कशी करता येईल यासाठी आपण काम करत आहोत. अजून एक सोपा उपाय म्हणजे जनावरांच्या शरीरावरती दिवसातून चार ते पाच वेळा पाणी मारणं, जेणेकरून पाणी मारल्यानं जनावरं धापायची कमी होतात. धाप कमी आल्यामुळे कसं जनावराला तुमच्या आराम मिळतो. तर हा आराम देणं खूप गरजेचं आहे आणि उन्हाच्या स्रावामुळे जनावरं जी धापली जातात याचा परिणाम जनावरांच्या शरीरावरती होतो. तर अशीच उपाययोजना करण्यासाठी नक्कीच आपण ही प्रयत्न करा, जेणेकरून येणाऱ्या उन्हाळ्यामध्ये आपल्या जनावरांचं दूध याची क्षमता ही स्थिर राहील आणि आपला दूध व्यवसाय हा फायदेशीर ठरेल. धन्यवाद.